पोलिसांना ट्रकवरती संशय आला. त्यानंतर मात्र ट्रक चालक आणि पोलिसांमध्ये थरारक घटना घडली. ही सर्व घटना समृद्धी महामार्गावर घडली आहे. पोलिसांना वर्ध्यावरून निघालेल्या एका ट्रकवरती संशय आला. रविवारी दुपारी 12:30च्या सुमारास वर्धा जिल्ह्यातून आलेल्या एक ट्रकवरती पोलिसांना संशय आला, म्हणून त्यांनी त्याचा पाठलाग केला. परंतु ट्रक चालक पोलिसांना पाहताच भरधाव वेगामध्ये निघून गेला. त्यामुळे पोलिसांना त्या ट्रकवरती आणखीन जास्त संशय झाला. पोलिसांनी तात्काळ आणखीन जास्त पोलीस स्क्वॉड मागवला. पोलिसांनी अनेक वेळा हा ट्रक थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु या ट्रक चालकाने तीन जागेवरची नाकेबंदी तोडून हा ट्रक नागपूरच्या दिशेने निघाला. याच वेळी अकोला जिल्ह्यातील शिवसेनेचे काही कार्यकर्ता नागपूरच्या दिशेने प्रवास करत होते. त्यांनाही समजले पोलीस या ट्रकचा पाठलाग करत आहे. त्यामुळे ते कार्यकर्ता देखील त्या ट्रकचा पाठलाग करू लागले. पोलिसांनी ट्रकचा पाठलाग करण्याची ही थरारक घटना समृद्धी महामार्गावरती बऱ्याच वेळ चालली. त्यानंतर ट्रक चालकाने नागपूर जिल्ह्यात प्रवेश केला. हिंगणा तालुक्यामध्ये या ट्रक चालकाने निर्जन स्थळी हा ट्रक उभा केला आणि त्या ट्रकमध्ये असलेले आरोपी फरार झाले. पोलिसांनी जेव्हा हा ट्रक उघडला तेव्हा सर्वांना धक्काच बसला. या ट्रकमध्ये 50 गायी दाटीवाटी करून बांधल्या होत्या. दाटीवाटी केल्यामुळे त्यातले 2 ते 3 गायांचा मृत्यू झाला होता. तेव्हा पोलिसांच्या लक्षात आला, हा गो तस्करीचा प्रकार आहे. पोलिसांनी या घटनेवरती कडक कारवाई करायला पाहिजे, जेणेकरून असा प्रकार पुन्हा होणार नाही.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.